हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंग यांच्या 484वा जयंतीनिमित्त सात रस्ता येथे महाराणा प्रताप यांच्या पूर्णाकृती प्रतिमेला पुष्पहार घालून प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या शुभप्रसंगी प्रमुख उपस्थिती शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे व तसेच महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापिका व तसेच करणीसेना महिला प्रदेश उपाध्यक्षा सौ रूपाताई चव्हाण, आधारस्तंभ पुरणसिंग चौहान, करणीसेना सोशल मीडिया प्रदेश उपाध्यक्ष अनुपसिंग चौहान, करणीसेना जिल्हा अध्यक्ष विनोदसिंग परदेसी, करणीसेना शहराध्यक्ष किरणसिंग चौहान, करणीसेना जिल्हा उपाध्यक्ष संतोष गहिरवार, राजपूताना प्रतिष्ठानचे संस्थापक दर्शन भैया दुबे, शैलेंद्रसिंग चौहान, संदीप चौहान, इंद्रजित दिक्कित, पंकज सिंग चौहान, विजय सिंग पाटील बाईस, मनोज चौहान, अर्जुन सिंग चौहान, विशाल सिंग चंदेले, सुनील गहरवार, पूनम चौहान, सरस्वती बाईस, उन्नती चौहान, जमनाबाई चौहान व इतर समाज बांधव व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Suraksha 24 News चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या गोष्टींसाठी मुख्यमंत्री साहेबांनी 20 लाख रुपये दिले होते. त्या महिन्यामध्ये काम चालू आहे. महाराणा प्रतापांचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे तुम्हाला. करू परत सुशोभीकरणाचा विषय इथला राहिलेला आहे, तो व्हायला पाहिजे होता, घेतलाय त्यावर. सावली करता येत नाही. त्या जे माझे पुतळे असतात त्याच्यावर सावली येत नाही. जी घोड्यावरची पुतळे असतात ना, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे सगळे, त्याला सावली नसते. हा, फक्त हे जे आहे हे सगळं आता लई खराब झालं, बरेच वर्ष झालं याला काय केलं नाही, त्यामुळे सगळं हे ह्याला देत नाही का? सिंह यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्याकरता सर्व सोलापूर शहरातून महाराणा प्रताप यांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी सकाळपासूनच सोलापूर शहरामध्ये महाराणा प्रतापांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याकरता येत आहे. महाराणा प्रताप सिंह यांचा इतिहास खऱ्या अर्थाने किती जाज्वल्य आणि किती प्रेरणादायी आहे आपल्याला माहीत आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला तेवढे प्रिय आहेत, त्याच पद्धतीनं महाराणा प्रतापांनी सुद्धा आपल्या देशासाठी बलिदान देऊन आपल्या देशामध्ये एक खूप मोठा इतिहास त्यांच्या नावाने रचलेला आहे. महाराणा प्रतापांच्या जीवनावर बरेच पुस्तक असतील, कादंबऱ्या असतील, पिक्चर असतील, या माध्यमातून त्यांचा इतिहास आजवर पुढं आला आहे. पण त्यांचा इतिहास सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याकरता आपल्या सगळ्यांचं सुद्धा तितकंच मोठं काम आपल्याला येणाऱ्या काळात करावं लागणार आहे, जेणेकरून त्यांचा इतिहास सर्व बालगोपाल असतील, लहान लोक असतील, या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. आज हा पुतळा बरेच वर्षापासून इथं बसलेला आहे, पण याचं दुरुस्तीचं काम होत नव्हतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून 20 लाख रुपयाचा निधी आपण ह्या कामाकरता उपलब्ध करून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच या कामाची सुरुवात होणार आहे, जेणेकरून हा चौक सगळ्या सोलापुरातला मुख्य चौक आहे आणि इथं अतिशय चांगलं काम होणं गरजेचं आहे. त्या हेतूने आपण काम करणार आहोत. सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.